तर गाईज, तुमचं स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही चाललेलो आहे आमच्या आत्याच्या गावी. तर आम्ही आत्याच्या गावी चाललेलो आहे. संपूर्ण आत्याचं गाव तुम्हाला फिरवून दाखवतो, फक्त ब्लॉग कंटिन्यू करा. तर मित्रांनो, फायनली आम्ही आमच्या आत्याच्या गावामध्ये पोचलेलो आहे. तर हे आमच्या आत्याचं आहे गाव. तर आम्ही आत्याच्या घरी चाललेलो आहे. तुम्हाला घर दाखवतो आमच्या आत्याचं. तर आपण बघू शकता, आपण आत्याच्या घरापाशी आलेलो आहे. तर हे समोरचं हिरव्या कलरचं आहे, ते आमच्या आत्याचं घर आहे. चलो.
तर मित्रांनो, आम्ही आत्याकडे आल्यानंतर आता चाललोय कच्च्या कैऱ्या आणायला आंब्याच्या बागेत. तर आंब्याची बाग लय लांब आहे हो, तिकडं तुम्ही बघू शकता पुढं आहे लय. तर आम्ही चाललोय ढेकळात ना. कसं आहे ढेकळं, चपल्या हातात घेऊन कसा आहे? चलो.
आमच्या आत्या जरा आलाय 20 एकर.
हा, ही सगळी आमच्या आत्याचीच आहे बरं का. एवढी सगळी आमच्या आत्याची जमीन आहे.
तसं म्हणू नका, आमच्या आत्याला काय नाही.
हा.
आमच्या आत्याला अंबानीची दुसरी बहीण आहे.
हा, ही तळं पण आमच्या आत्याचंच आहे बरं का. बागेतलंच तळ आहे आमच्या आत्याच्या.
आणि आता आम्ही आंब्याकडे चाललो ना, ती बी आत्याचंच आहे आमच्या.
तुम्हाला आंब्याचंही दाखवू का? बघा, तिथं आंब्याची बाग आहे. तिथपर्यंत आपल्याला चालत जायचं आहे. तिथपर्यंत आपल्याला चालत जायचं आहे. तर चलो, दमान चाल की, दम भरायला लागलाय. या आमची आत्या आहे. ही सगळं आहे ते आमच्या आत्याचंच आहे.
थांबा, तिथं आंटी बसल्या, तिथं मम्मी उभारल्या, तिथं श्रावणी बसल्या, तिथं भैया बसलाय. इकडे इकडे मी उभारल्या.
माघाडी.
इकडे.
मिरची घ्या, हिरवी न्यायची.
तर कशा आहे आमच्या आत्याची बाग?
तर काय, हे आमच्या आत्याचंच आहे बरं का.
कॅरी बॅग घेतली नाही.
आत्ताची एवढी मोठी बाग आहे आज.
तर ही आमच्या आत्याचंच आहे सगळं. ही आमच्या आत्यानंच लावलेलं आहे त्या मिरच्या.
बघा, इथं दोघी बहिणी पेरू खायला लागले त्या. चांगलं मस्त रानात आत्याच्या.
आमची मम्मी संडासला बसल्या.
म्हण की काहीतरी, या भावानं पेरू खायला. पावसाळ्याच्या दिवसात पेरू, मिरच्या.
बंधू आणि भगिनीनो, आम्ही आता आलेलो आहे आमच्या आत्याच्या रानात.
बघायला तेवढं आमचंच आहे.
आम्ही आता पेरू खात आहे आणि सगळे आमच्या माग.
हां, बोल.
कसे आंब्याची बाग आहे. आम्ही आता बसलेलो आहे.
काय करा?
या तुम्ही बसा आमच्या साईडला.
मांडीवर.
आंब्याच्या काय बनत पेरू.
आता
आंब्याच्या बागेत आम्ही काय आमच्या आत्याने मिरच्या लावल्या त्या, परत पेरूची झाडं लावले त्या.
मिरच्या उपसल्या आम्ही एक 10 किलो.
आंब्याच्या बागाची मालकी नाही बरं काही.
इकडं मिरच्याची झाड आहे ती. आता आम्ही पेरूची झाड तिकडून जाऊन आलोय. पेरू पेरू काढले ती.
तुम्ही पण खायला.
आंब्याच्या बागेत पेरू सापडले.
हे बघा पेरू.
हॅलो, आता आमच्या आत्या बोलताय मामाला. मामा फॉर्च्युनर घेऊन निघालेत आता. हे बघा, इथं बसले ते वाटेला.
चालून दमलो आता बस.
हे चालून चालून दमले ते. इथं वाटेल थांबले ते. आपल्या आत्याचंच राहणार.
तर मित्रांनो, आमचं आता आत्याच्या बागेत फिरून झालेलं आहे. आम्ही चाललो आता. बघा, एवढ्या कैऱ्या घेतल्या त्या. पुढं नारळाच पोत आहे. तर आम्ही निघालो आता घरला. चला, आता डायरेक्ट घरलाच जायला.
तर मित्रांनो, फायनली आत्याच्या गावी फिरून झालेला आहे. तर तुम्हाला हा आपला नवीन ब्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.